ज्या एका मुद्द्याला 10% आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक जे आंदोलन करतात तो सगळे सोयऱ्याची अधिसूचना. मी आपल्याला ठामपणे सांगतो की 2017ला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजी रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या काही नाही. त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी 2017 कायदाच आहे. मी समोर तुमच्या वकिलांना कायदा करण्याला घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर आम्ही ती भेट मग दिल्लीला गेलो. एक 2017चा रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही. म्हणजे एक कलम घ्यायचं, सगळे सोयरे तुम्हाला काय हवंय ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार. तुमच्याकडे कुणबी नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीने पित्या गुण येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाही. अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याच्या नंतर व्हेरिफिकेशन, कारण आधीच कायदा आहे, सोपं व्हावं म्हणून रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशन आवश्यकता म्हणून कायदा केला. ओबीसी आणि मराठा समाज, मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्या कळत असतो. आणि हात जोडून ओबीसी समाजाला एका टेबलवर बसवा. ओबीसी समाजाने येताना 10 वकील आणायचे, मराठा समाजाने येताना 10 वकील आणायचे, सरकारने 10 वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की मग जे जे आपण मागतो ते मिळालंय. तरी आपलं म्हणणं आहे का किंवा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना आहे का काढून ती प्रक्रिया चालू आहे, ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही. पण त्यातून काहीही नवीन देत नाही आहोत, स्पष्टता आणतो तो. म्हणून आत्महत्यांवर माझं आव्हान आहे की.